नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. उमदी जिल्हा परिषद गट अनुसूचित जाती पुरुषी पडल्यामुळे हळ्ळीचे माजी सरपंच व दलित महासंघ भाजपचे पूर्वभागचे धडाडीचे मागासवर्गीय नेते आप्पासाहेब केंगार निवडणूक लढवणार आहेत. आप्पासाहेब केंगार हे पूर्वभागचे मागासवर्गीय समाजामध्ये दलित महासंघाच्या माध्यमातून अनेक कामे केलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत संजय अण्णा तेलींच्या माध्यमातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना निवडून आणण्यात आप्पासाहेब यांचा सिंहाचा वाटा आहे. केंगार हे हळ्ळी गावचे सरपंच होते व ते आता सदस्य आहेत. हळ्ळी ग्रामपंचायतीमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. आप्पासाहेब केंगार यांना जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात विचारले असता ते म्हणाले की, उमदी जिल्हा परिषद गट मागासवर्गीय आरक्षण पडल्यामुळे संजय अण्णा तेली व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे व ते जिंकूनही जिंकूनही देणार आहे, अशी खात्री त्यांनी दिली आहे.